नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ओवा किंवा ओव्याच्या झाडाची पाने खाल्ल्याचे आपल्या शरीरास होणारे काही फायदे जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, या अशा गुणकारी ओव्याच्या झाडाची माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेऊया. मित्रांनो, आपण ओव्याच्या झाडाच्या पानांची अतिशय खुसखुशीत अशी भजी करून खातो. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ओव्याचे झाड हे अत्यंत औषधी आहे. यामुळे हे जर आपल्या घरात नसेल तर आजच आपल्या घरात एक ओव्याचे छोटेसे रोप आणून लावावे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आपण व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, ओव्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी मदत होते आणि शरीराला कोणतीही लागण होत नाही आणि यामुळे आपले शरीर मजबूत होण्यासाठी देखील मदत होते. मित्रांनो, ओव्यामध्ये जैवप्रतिकारक गुणधर्म असतात, जे कोणत्याही हानिकारक जीवाणू व व्हायरस पसरून देण्यापासून थांबवतात. शरीर सशक्त ठेवण्यासाठी या ओव्याच्या पानांचा आपल्याला खूप उपयोग होतो. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडत असला तर व्हिडिओला झटपट लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना व्हिडिओ शेअर करण्यासाठी आपण विसरू नका. श्वसनक्रियेला चालना देण्यासाठी ओवा अत्यंत उपयोगी असतो आणि ओव्याचे रोपही भरपूर प्रमाणावर प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजनची निर्मिती करते. मित्रांनो, ओव्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्यामुळे आपल्या पोटातील किंवा छातीतील जळजळ कमी करण्यासाठी देखील ओवा खूप उपयुक्त ठरतो. मित्रांनो, ओवा खाल्ल्याने आपल्या पचनसंस्था व्यवस्थित राहण्यासाठी देखील मदत होते. यामुळे आपल्या शरीरातील वजन देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. मित्रांनो, ओव्यामधील अँटीऑक्सिडंट्समुळे आपल्याला जर स्ट्रेस आला असेल तर या स्ट्रेसची पातळी देखील कमी होते आणि डोकं शांत राहते, मनही प्रसन्न राहण्यासाठी खूप मदत होते. मित्रांनो, ओव्याच्या दररोज सेवनाने आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी योग्य राहण्यासाठी मदत होते आणि ओवा जर आपण खाल्ला तर आपल्या शरीरातील हृदयविकाराचा त्रास कमी होण्यास मदत होते किंवा या त्रासापासून आपल्याचा बचाव होतो.
ओव्यामध्ये भरपूर जीवनसत्वे असतात, तसेच बरीच पोषक तत्वे देखील असतात, ज्यामुळे केसांचे आरोग्य चांगले राहते, तसेच त्वचाही चांगली राहण्यासाठी मदत होते. मित्रांनो, ओव्याच्या दररोज सेवनाने आपल्या शरीरातील साखर नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. यामुळे आपल्याला मधुमेहाचा त्रास किंवा धोका टळतो. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.